तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी महाराष्ट्राच्या मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरुद्ध नव्या फेरीची नैकाजी कमी करण्याच्यासाठी सोस पावली जातच नाही समाजाचे स्त्री असो अल्पसंख्याक असो दहीत असो या उपेक्षित बसकाशक लक्ष देण्याची जबाबदारी फार पडत नाही त्या मोदी सरकार आणि मोदींचा पक्ष हे महाराष्ट्राच्या समाजकारनं बाजूला कसा करता येईल यासाठी हे माझे जोरे मी सातारला गेलो पुण्याला गेलो अहमदनगरला गेलो नाशिकला गेलो औरंगाबादला गेलो जालन्याला गेलो परभणीला गेलो आणि सोलापूर राष्ट्र या ठिकाणी यावं या सगळ्या जिल्ह्यामध्ये लोकांची मनस्थिती दिसते आणि ती मनस्थिती भाजपाच्या हातातून सत्ता घ्यायची शेतकऱ्याला न्याय मिळायचा असेल तर मोदी सरकार त्यांच्या हातातली सत्ता काढून घ्यायची आणि ती सत्ता काढून घेऊन शेतकऱ्यांचं तर नेतृत्व करण्याची ताकद ज्यांच्यात आहे ते फक्त दिल्यामुळे विजा करून त्यांना शक्ती द्यायचे आणि त्याच हेतून आम्ही लोकांनी हा निकाल घेतला की माझ्या मतदारसंघामध्ये जैरसिंग महेब पाटील यांची निवड करून एका तरुण माणसाला संधी त्या ठिकाणी दिली तसंच सोलाखूर शहरामध्ये विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करी शिंदे हिला लोकसभेच्यासाठी संधी देऊन आज उद्या या दोन्ही उमेदवारांना मोठ्या मतांना विजयी करणं की आपली जबाबदारी आहे आणि ती तुम्ही फार फार लावली ही विनंती करावी लावली आणि त्याच्यामध्ये जुन्या साखर म्हणतात त्याची गोष्ट या ठिकाणी गेली आणि ती जुन्या साखर म्हणजे संजय खेळसागर गेले पंचवीस वर्ष व तालुक्यामध्ये सार्वजनिक जीवनात काम करत होते त्यांनी आज आमचा रस्ता बदलला आणि राष्ट्रवादीचा रस्ता त्यांनी स्वीकारला त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो <laughs> हा तालुका अनेक वर्षापासून माझ्या एक त्यांचा संबंध असलेला दा, हा तालुका आहे तुमच्या भरती अनेकांना माहीत असते एक की पक्षाची बांधणी करायची आहे लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते करायचं असेल तर जिद्दीनं काम करणारा आणि शिस्तीच्या चौकशीनं काम करणारा एक सहकार्य याची आवश्यकता होती संध्या खेडसाहेबांच्या निर्णयामुळं ही जी भासत होती ती आजपासून संपलेली आहे आणि त्यांचा उपयोग या तालुक्याच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी मोठ्या प्रमाण होईल मी एवढं सांगतो पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या माणसाला आम्ही लोक देतो ताकद देतो प्रोत्साहित करतो आणि तीच भूमिका घेऊन आज संजय क्षेत्रात हक्काने आमच्याकडे या आणि काम तुमचं होईल त्याची काळजी करून घ्या आणि जनतेशी फ्रामणी करा एवढंच या ठिकाणी सांगतो सगळ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत वाजी हो जी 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 या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी मी घेतो आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बयराम काका यांना विनंती करतो की संजय शेसावे यांचं धोरण या ठिकाणी स्वागत करावं हे सांगून आपल्याला जाईल